मराठवाडा शिक्षक संघाची जाफराबाद तालुका कार्यकारिणी जाहीर. टेंभुर्णी, 23 मार्च आज मराठवाडा शिक्षक संघाच्या कार्यकर्त्यांचा जाफराबाद तालुका मेळावा सेठ एकनाथ भगवानराव काबरा विद्यालय टेंभुर्णी या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक ज्ञानेश चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गोदावरी महाविद्यालय अंबड येथील अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख व प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ तथा बामुकुटो प्राध्यापक संघटनेचे सरचिटणीस तसेच मराठवाडा शिक्षक संघाचे मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे हे होते. या प्रसंगी जाफराबाद तालुका कार्यकारिणीची निवडसुद्धा करण्यात आली. निवड झालेल्या तालुका पदाधिकाऱ्यांची नावे अशी: सुधाकर डोईफोडे, तालुका अध्यक्ष, नूतन विद्यालय डोणगाव; बबन लंकिन, तालुका सरचिटणीस, जिजामाता विद्यालय निमखेडा; शंकर सानप, मार्गदर्शक, स्वामी विवेकानंद विद्यालय बुटखेडा; फकरू मुनाफ कुरेशी, उपाध्यक्ष, EBK Urdu माध्यमिक शाळा टेंभुर्णी; गणेश आंधळे, कार्याध्यक्ष, कैलास मारुतीराव देशमुख विद्यालय टेंभुर्णी; गजानन बुधवत, तालुका संघटक, स्वर्गीय भास्करराव शिंगणे माध्यमिक विद्यालय मेरखेडा फाटा; गणेश मुंडे, प्रसिद्ध प्रमुख, लुंबिनी विद्यालय कुंभारझरी. यावेळी मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे, केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष ज्ञानबा वरवटे, सदस्य प्रेमदास राठोड, मुख्याध्यापक अनंत जायभाये, नंदकुमार काळे, GN Jadhav, उपाध्यक्ष जगन वाघमोडे, भोकरदन तालुका अध्यक्ष आनंद वाहक, सरचिटणीस जनार्दन कुदर, सहसचिव दीपक शेरे, 100 शिक्षक क्लबचे राज्याध्यक्ष राजेभाऊ मगर व इतर पदाधिकारी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्तावित सुधाकरराव डोईफोडे व सूत्रसंचालन नितीन राठोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन शंकर सानप यांनी केले. धन्यवाद.